सोनूज पप्पा.
काय ग?
आपण शर्यत खेळायची का?
नको भो शर्यत, नेहमी मीच हारतो ती शर्यत.
अहो सोनूज पप्पा, जनरल नॉलेजचे प्रश्न आहे.
आता ते गंज तो खरे जनरल नॉलेजचे प्रश्न आहे, पण मग नॉलेजच जनरल आहे ना.
अहो सोनूज पप्पा, तुम्हाला चुकीचे उत्तर द्यायचे.
चुकीचे देणं आहे का?
मग.
मग ठीक आहे, विचार.
मी तुम्हाला तीन प्रश्नाचे उत्तर विचारन.
हा.
तुम्ही जर चुकीचे उत्तर दिले तर मी तुम्हाला 100 रुपये देईन, 100 रुपये.
हा. 100 रुपये? तू विचार मग.
आणि जर तुम्ही उत्तर बरोबर दिले तर तुम्ही मला हजार एक रुपये देऊन टाकायचे.
फक्त हजार एक आहे ना?
हा.
आणि तू 100 देशील?
100.
विचार, विचार.
पहिला प्रश्न. जगामध्ये किती देश हो?
माझ्या माहितीनुसार तर दोनच देश आहे. एक आपला भारत देश आणि एक खानदेश, मराठवाड्याच्या बाजूला आहे आपल्या.
हा, बरोबर.
हा.
बरं, दुसरा प्रश्न. आणि जगात किती खंड आहे?
सगळ्या आशिया खंडात हिंडलो मी, पण मला दोनच खंड सापडले, एक श्रीखंड आणि एक आम्रखंड.
बरं बरं, दोन प्रश्नाचे दिले बरोबर उत्तर. आता तिसरा प्रश्न.
हा.
सोनूज पप्पा, तुम्हाला किती बाप आहे हो?
मला का?
हा.
मला तर
बोला बोला ना सोनूज पप्पा.
एकच बाप आहे ना मला. तुला पैसे लागले ना 1000-500 रुपये तर सांगायचं.
हा. हा.
हे फालतू शर्यत खेळा, हे करा, रिकामे कामं नाही करायचे ना. हे घे, धर.
हे बी.
हा, मी चाललो जरा. हे मला भाजी निसणं, बायाचे काम करणं काही पुरत नाही. रिकामा झाब्बू बसतो 1000-500 रुपयाला.
अहो सोनूज पप्पा, आपण दुसरी शर्यत खेळू.
नाही, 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 हे रिकामे कामं नका सांगा.